श्री गणेशाय नमः. नमस्कार मंडळी, Rekha's Kitchenमध्ये पुन्हा एकदा तुमचे खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत एकदम सोप्या पद्धतीने गवारीची भाजी. त्यासाठी मी इथे घेतलेली आहे गवारी, हाताने अशी कट करून घेतलेली आहे, हातानेच कट केलेली आहे मी. लसूण, शेंगदाण्याचं कूट, मीठ, हिरवी मिरचीची पेस्ट, हळद आणि जिरा मोहरी. सगळ्यात आधी आपण कढईमध्ये तेल टाकूयात, त्यानंतर जिरा मोहरी टाकूया, लसूण टाकूयात, हिरवी मिरचीची पेस्ट. तर हे चांगलं तेलामध्ये हे छान असं तेलामध्ये परतून झालेलं आहे. आता आपण यामध्ये जी आपण गवारी घेतलेली आहे धुवून स्वच्छ कट करून ती टाकूयात आणि तेलामध्ये दोन तीन मिनटं अशी परतून घेऊयात. आपल्याला पहिलं चांगले तेलामध्ये पाणी लगेच टाकायचं नाही. आता हे बघा दोन तीन मिनटं झालेली आहे. आता आपण भाजीमध्ये हळद आणि मीठ टाकून घेऊयात. आणि परत एक दोन मिनटं आपण याला परतून घेणार आहोत. आता आपण या स्टेपला गरम पाणी टाकणार आहोत आणि चांगलं भाजी असं शिजवून घ्यायची आहे आपल्याला. आपली भाजी ही जवळजवळ शिजलेली आहे. आता आपण या स्टेपला यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकूयात आणि आता परत आपल्याला एक दोन मिनटं हे शिजवून घ्यायचं आहे शेंगदाण्याचं कूट टाकल्यानंतर. नेहमीच्या भाजीपेक्षा अशी हिरवी हिरवी मिरची आणि लसणाची पेस्ट टाकून खूप टेस्टी अशी भाजी लागते, एकदम वेगळी अशी चव येते. तुम्ही ही भाजी असं ग्रेव्ही पण करू शकता, पण मी इथे टिफिनसाठी वगैरे सुकीच बरी पडते, त्यामुळे सुकीच भाजी केलेली आहे. हे बघा चांगलं भाजीने असं तेल सोडलेलं आहे. आपली भाजी अशी शिजून तयार झालेली आहे.
नेहमीच नेहमी तेच तेच त्याच चवीची भाजी खाऊन आपल्याला कंटाळा येतो, तेव्हा असं वेगळं काहीतरी खूप छान लागते भाजी अशा पद्धतीने केलात तर नक्की करून बघा. आणि आपण ही भाजी कट करते वेळेस सुरीने कट करण्याऐवजी हाताने कट करा, याची चव वेगळीच येते. तर अशा प्रकारे आपली ही मस्त भाजी तयार झालेली आहे. तुम्ही ही चपाती भाकरीसोबत खाऊ शकता. हे बघा, आपली भाजी आता शिजलेली आहे. अशा प्रकारे छान आपली भाजी ही तयार झालेली आहे खाण्यासाठी. नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा अशा सोप्या सोप्या रेसिपीज पाहण्यासाठी. चला तर मग भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.